अचानकच पाऊस पडायला लागलाय आणि आता मला जायचं होतं बाहेर दळण घेऊन आणि बड्डे पण आहे संध्याकाळी, बड्डेला गिफ्ट पण आणायचं होतं. आता असा पाऊस यायला लागलाय, पाऊस थांबला तर बरं होईल, नाही तर अवघड आहे. पावसाने पूर्ण गॅलरी ओली झाली. आता पाच मिनटं झाले, भरपूर पाऊस पडला आणि हवा पण एवढी थंड सुटली ना, विचारायलाच नको. आता मला दळण करायचं होतं आणि दळण करून ते गिरणीत ठेवून यायचं होतं, जेणेकरून यांच्या बाबांनी ऑफिस सुटल्यावरती ते घेऊन आले असते. परत एक बड्डे आहे संध्याकाळी, त्या बड्डेसाठी गिफ्ट पण आणायला जायचं होतं, पण आता पाऊस पडतोय आणि पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग पण झालाय. आता कसं मॅनेज करावं काही समजेना. गॅलरी पण पूर्ण ओली झाली पावसाच्या पाण्याने. पाऊस पडल्यामुळे बाहेरची सगळी कपडे आता वॉश केलेले घरात आणून टाकली आहेत. आता एक तासामध्ये एवढं सगळं कपड्यांच्या घड्या घालून दळण करून ते बड्डेचं गिफ्ट फायनली बऱ्याच वेळानंतर आता पाऊस थांबलाय, तोपर्यंत मी कपडे वगैरे वॉश करून घेतले. आता कपडे सुकायला घालते आणि पॉसिबल झालं तर दळण करते आणि दळण गिरणीत नेऊन ठेवते, म्हणजे मग संध्याकाळी वेयांचे बाबा येताना दळण घेऊन येतील. कारण मी जर आता तिकडच्याच साईडला गिफ्ट घ्यायला चालली आहे तर मग म्हटलं चला दळण पण घेऊन जाऊया, जेणेकरून संध्याकाळपर्यंत ते गिरणीवाले काका दळण पण तयार करून ठेवतील आणि मग संध्याकाळी वेयांच्या बाबांना पण जास्त वेळ तिथं गिरणीत थांबायला लागणार नाही. त्यांच्या म्हणजे ते ज्या रोडने ऑफिसवरून येतात त्याच रोडला गिरणी आहे, तर ते येता येता दळण पण घेऊन येतील. बघूया आता कसं होतंय, जसं जशा गोष्टी घडत जातील तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. चला तर आता कपडे सुकायला घालून घेते. चला तर आता कपडे पण सुकत घालून झाले. आता भरपूर काम आहेत तशी, पण स्टार्टिंगला ज्या पण आता स्टार्टिंगला ज्या गोष्टी इम्पॉर्टन्स आहेत त्या गोष्टींनाच प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. तर इकडं आता दळण करून घेते कपडे सुकत घातल्यानंतर. आणि किती वाजलेत बघते आधी, दहा मि दहा पंधरा मिनटामध्ये आता मला हे दळण करून घ्यायला लागेल. आणि पिल्लूला घेऊन यायच्या आतमध्ये शॉपमध्ये जाऊन यायला लागेल गिफ्टसाठी आणि दळण पण दळायला टाकायला लागेल, कारण की त्याला घेऊन जायचं म्हटल्यानंतर ज्या गोष्टीला एकदम थोडा वेळ लागतो त्या गोष्टीला डबल वेळ लागून जातो. त्याच्यामुळे मग तो स्कूलवरून यायच्या आतमध्येच ही कामं मी करण्याचा प्रयत्न करते आणि तिकडून तशीच मग मी त्याला स्कूलला घ्यायला जाईल. चला तर आता मी हे दळण करून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू. डब्यात पण पीठ होतं, ते पीठ दुसऱ्या ह्याच्यात काढून घेते, म्हणजे ह्याच डब्यामध्ये दळण देता येईल. डब्बा घासत असते नेहमी, पण आता दोन दिवस झाले इकडं पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मी काय डबा वगैरे घासला नाही. आता तसंच दळण करून देणार आहे. चला ते तर एवढंच दळण राहिले, एवढं दळण मी करून घेतलं.
त्याच्यामध्ये असे मातीचे खडे आहेत, थोडेच आहेत पण ते सगळे निवडून काढायला लागतात एवढ्या सगळ्या गव्हातून. याच्यामध्ये सोयाबीन घातलं आहे नेहमीप्रमाणे. सोयाबीन घातल्यानंतर चपात्या छान मऊ होतात. तुम्ही पण अशा पद्धतीने सोयाबीन टाकून चपात्या करून बघा. डेलीच्या चपात्या आणि ह्या चपात्यांमध्ये खूप फरक जाणवेल. फायनली आता दळण करून झालेलं आहे आणि आता बाकीची जी कामं राहिली ती मी नंतर करेल, कारण पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग पण होत आलाय आणि हे सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे, कारण की उद्या टिफिनला द्यायला पण गव्हाचं पीठ नाही आहे जर आता दळण नाही टाकलं तर. चला तर आता मी चाललेली आहे दळण घेऊन. दळण अशा पद्धतीने पिशवीत ठेवलंय जेणेकरून मग पकडता येतं. आणि चावी मी नेहमी इथेच ठेवते. विहानच्या बाबांनी इथे असे हुक बनवले चाव्या लावायला, पण इथे ठेवण्याचं कारण की ज्यावेळेस मी कडी उघडते, लहान बाळ घरात असल्यामुळे वरची कडी लावलेली असते आणि मग ती कडी उघडण्यासाठी मी इथे हात लावते तर चावी लक्षात येते की हां चावी घ्यायची राहिली आहे, म्हणून मी इथे चावी अडकवते. बाकीचे सगळे इकडे चावी अडकवतात. चला तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, कारण की भरपूर वेळा माझ्यासोबत असं झालं आहे की गडबडीमध्ये चावी घरातच राहते आणि आपण बाहेर जातो, अशा वेळेस खूप त्रास होतो. चला तर तिकडे गेले, आता तिकडे गेल्यानंतर पुढचा व्लॉग कंटिन्यू करेल. नशीब पाऊस पण थांबलाय आणि वेलला घेऊन यायला अर्धा तासच राहिलाय. पण तो आल्यानंतर जायचं म्हटलं तर मग त्याला पण सांभाळा, डबे पण सांभाळा, ते गिफ्ट घ्यायला ते पण मॅनेज करा, खूप धावपळ होते. त्याच्या प्रश्नांची उत्तरं पण द्या. त्याच्यामुळं मग म्हटलं चला त्याला घेऊन यायच्या आतमध्ये ही सगळी कामं करून घेते. दळण पण काय न्यायची गरज नव्हती, बियांच्या बाबांनी नेलं असतं, पण परत संध्याकाळी बड्डेला पण जायचंय आणि दळण टाकलं की लगेचच काय दळण म्हणजे देतात ते पण, तरी पण अर्धा तास तरी जातो तिथं थांबून दळण घ्यायला. त्याच्यामुळं म्हटलं आता चाललीच आहे, तर दळण पण टाकून येते. चला तर नंतर करते ब्लॉग कंटिन्यू. तर आता मी आली आहे गिरणीमध्ये. तर गिरणी आमच्या घरापासून अर्धा पाऊण किलोमीटरवरती आहे. ही आहे आमची पिठाची गिरणी. दादा दादा गहू आहेत दळून ठेवा, गहू आहेत दळून ठेवा.
अभी नहीं, शाम को.
हाँ शाम को ही उसके पापा आएंगे. आहे नाव आहे. चला तर आता दळण टाकलंय आणि आता जायचं आहे आपल्याला तिकडच्या त्या शॉपमध्ये गिफ्ट घ्यायला. चला तर आता जाऊया तिकडे. आणि विहानला घेऊन यायचा टायमिंग पण होत आलेला आहे. पटकन गिफ्ट घेऊन पटकन निघायला लागणार आहे. हवा चेक करा ना, इथं हवा चेक करायचं सेंटर पण आहे. आणि डेली काय मी बाहेर येत नाही विहानला घ्यायला, तिकडे स्कूल त्याचं सोसायटीच्या तिकडेच आहे, पुढे रस्ता आहे. मग आता आलेच होते तर म्हटलं हवा पण चेक करून घ्यावी. कमी होती का? हाँ
इसमें कुछ भी नहीं है,
हाँ हाँ, पंक्चर नहीं है ना?
चेक करने के बाद ही मालूम चलेगा.
जाने तो बाद में आती हूँ अभी. किती करायचे? झाले. हा मी आली आता कपड्याच्या शॉपमध्ये आणि गाडी नेहमीप्रमाणे मी उलटी लावून ठेवली आहे, जेणेकरून जाताना परत गाडी टर्न करायला वेळ नको लागायला, कारण पिल्लूच्या स्कूलचा टायमिंग झाला आहे. इकडेचा जो फ्लोअर आहे तो लहान मुलींच्या फ्रॉकसाठीचा आहे. लिफ्ट पण नाही इकडे. दादा फ्रॉक दाखवा ना.
एक वर्षाच्या मुलीसाठी.
एक वर्षाचा.
हां, इकडचे दाखवा ना ते गिफ्टिंगसाठी पाहिजे, फॅन्सी फ्रॉक.
फॅन्सी पाहिजे का?
एक वर्षाची. हा,
और ये साईज एवढी लांबीची नऊशे ऐंशी.
ते बोलले होते आणतो परत स्टॉक, पण काय आणला नाही वाटतं. नाही पण ग थोडी मोठी साईज दाखवा ना.
नंतर नाही आला.
तो किती
ठीक आहे, अठरा नंबर. पण हे जवळपास दीड वर्षाची साईज आहे.
मोठा असला म्हणजे कसं घालता येतो ना हो.
दीड वर्षाची लेकराला येत आहे.
खूप पण छोटा घेतला तर मग ते यूजमध्ये पण येत नाही.
दीड वर्षाची लेकराला येत आहे. वर्षाला तर आरामशीर बसतो. हे
हा किती नंबर आहे?
अठरा
मोठी आहे का?
नऊ पाचशे अठ्ठावीस.
सेम साईज आहे.
साईज ती सोळा अठरा साईज, सोळा किंवा अठरा.
ह्या साईजमध्ये कलर चेंज दाखवा.
बस तेवढे पीस बघा इथं बसेल.
नाही, गिफ्टिंगसाठी हा फ्रॉक फायनल केला, कारण की ना ज्या मुलीसाठी गिफ्ट घ्यायचं तिच्या साईजचे फ्रॉकच नाही आहेत. हे सगळे छोटे छोटे फ्रॉक आहेत.
हो, झालं झालं, एकाच मिनिटात.
त्याला कॅरी बॅग घाला ना.
तीनशे अठ्ठावीस.
झाल्या. मार्कर आहे का?
फायनली झालं गिफ्ट घेऊन. आता गिफ्ट घरी ठेवते आणि विहानला घेऊन येते स्कूलमधून. फायनली आले घरी. आधीच धावपळ आणि त्याच्यात पावसाचा पण मध्ये गोंधळ सुरू आहे. अजून आहेत दहा मिनटं विहानला घेऊन यायला. म्हटलं गिफ्ट घरी ठेवावं, नाहीतर विहान सतरा प्रश्न विचारेल, आई हे कोणासाठी घेतलं काय, मग त्याला सांगायला लागेल संध्याकाळी बड्डेला जायचं आहे. मग त्याचं आत्तापासूनच सुरू होईल, कुणाचा बड्डे, कुठं जायचं आहे काय, त्याच्या प्रश्नांची उत्तरं दिवसभर देत बसायला लागेल. त्याच्यापेक्षा हा फ्रॉक आता कपाटात नेऊन ठेवून देते आणि त्याला संध्याकाळी डायरेक्टली सांगते की आपल्याला बड्डेला जायचं आहे. आणि दळण पण टाकलं म्हणजे मग आता विहानचे बाबा येता येता दळण घेऊन येतील, कारण ते जिथून येतात तिथूनच तिकडंच गिरणी आहे पिठाची, तर त्यांनी येता येता दळण आणलं म्हणजे मग बड्डेला पण जाता येईल आणि वेळ पण वाचेल. अजून आता घरी पण थोडीफार कामं राहिली आहेत, पण ती कामं आता विहान दुपारी झोपल्यानंतर करायला लागतील. सकाळी बरोबर माझी सगळी कामं होतात, पण कोणी आलं गेलं की मग थोडासा वेळ पण जातो, थोडं बोलण्यात, चहा वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी करण्यात, मग थोडासा टाईम इकडचं तिकडं झालं तर एखादं दुसरं काम पण राहतं. आज तसंच काहीसं झालं. तर अशा पद्धतीचा आहे हा ड्रेस. कलर काय मिळाले नाही ह्या साईजमध्ये, मग जो कलर मिळाला तो सध्या मी घेऊन आले, कारण टाईम लिमिट पण होतं आणि कमीत कमी वेळेत गिफ्ट पण चॉईस करायचं होतं, त्याच्यामुळे घाई गडबडीत जसं भेटला तसा मी आणला, तरी पण खूप छान आहे. चला तर आता हे ठेवून देते आणि जाते पिल्लूला घेऊन. वगैरे सगळं लपवून ठेवलं आणि आता परत टायमिंग झालाय पिल्लूला घेऊन यायचा. कधी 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 वाटतं खरंच ऑफिसला जात होते तेच बरं होतं. सकाळी एकदा ऑफिसला जाऊन एका जागेवर बसून काम केलं की संध्याकाळीच तिथून उठायचं आणि घरी यायचं. पण घरी असल्यावरती अशी धावपळ असते आणि रोजच अशी धावपळ असते. पण आणि अजून पण भरपूर कामं असतात, पण सगळ्याच गोष्टी ब्लॉगमध्ये शूट करणं पॉसिबल नाही. आणि बाहेर ज्या लेडीज बाहेर काम करायला जातात त्यांना पण त्यांची पण तेवढीच धावपळ होते आणि ज्या लेडीज घरी असतात त्यांची पण तेवढीच धावपळ होते. ह्या दोन्ही पण गोष्टी मी अनुभवल्या आहेत, पण आता मला त्याची सवय आहे, त्याच्यामुळं काही वाटत नाही. चला, सगळ्याच लेडीजची अशीच धावपळ असेल रोजच, माझ्या एकटीचीच नाही. चला तर आता येते पिल्लूला घेऊन, आणि ब्लॉग खूप मोठा झाला तर ब्लॉग हा इथे स्टॉप करते. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. भिजतच यावं लागलं स्कूलला. टायमिंगमध्ये हो ना, पाऊस सुरू झाला आता. हो ना, बसायला पण जागा नाही
बसलो आम्ही असंच ओलं.
तिकडं पावसाने सुरू व्हायच्या आतमध्ये. चल, हे बघ गाडी वर कशी धूळ झाली, गाडी पण ओली झाली बघ आपली. चल बस पटकन पाठीमागं बस.
मागे
हा बस लवकर, पॅक पकडून बस. हा
गाडी कशी उलटी झाली.
बघ ना कशी ओली झाली आपली गाडी. बस थांब, मी तिकडून येते, नाही तर गाडी घेशील खाली. गाडीवर अशी धूळ झाली. हे काढ ना बाळा स्टँड, मातीचे पाय नको लावू मला, तिथं बसायचंय बच्चू. बस पटकन, चल बस लवकर. हे कार्टून रोज असं उलट बसते. बसला ना? चला उतरा. भिजलो ना आपण आज?
पण
तू नाही भिजला? खरं का? हे गाडी पण भिजली, वारं पण भरपूर सुटले. चला, ते बघ काकू आले.
आले गुले बाबा.
गुले बाबा गेले ऑफिसला.
नाही.
चल चल, तू त्रास नको देऊ आता.
आले बाबा.
चल आता तू ना जेवण कर आणि झोपी जा, मला बाकीची कामं आवरायची आहेत. हा, तू गुड बॉय ना?
काम करा, काय करायचं काय करायचं?
तू झोप ना, मी कामं करते, चालेल ना?
हं.
मग काय करणार तू? आता दोन तास कंप्लीट ह्याच्यामध्ये जातील. याला जेवू खाऊ आणि बळच झोपी लावायचा प्रयत्न केला तरी तो झोपणार नाही, तो मला झोपी लावेल. कसं पावसाने आज फजिती केली की नाही.